हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालचा व्लॉग मी शेअर केला होता, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की वन पीसचा वर्कशॉप घेतलेला आहे मी, ज्यामध्ये हे कटिंगचा पार्ट दाखवणंच मला तुम्हाला लक्षातच राहिलं नाही. सो हा पार्ट मी इथे घेतलेला आहे. तो इथे पाहू शकता तुम्ही, मी अस्तर आणि साडीचा कटिंग इथे केलं होतं, जे पार्ट मी शूट केला होता. आणि एका दिवशी डे 1ला फक्त साडीचं कटिंग किंवा वन पीसचं कटिंग मी पूर्णपणे केलं होतं, ज्यामध्ये आपण स्लीव्हलेस वन पीस आणि जॅकेट असं एक 2 पीसमध्ये हा वन पीस तयार केलेला आहे. शेवटी बघायला मिळेलच तुम्हाला. आजच्या दिवसापुरतं आज इतकंच. दुसऱ्या दिवशी मला 4 पेपर पॅटर्नचे ऑर्डर होते, जे पोस्टामध्ये टाकायचे होते. यांना म्हटलं तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ऑफिसला जाता जाता टाका. ते बोलले चला पहिल्यांदा पॅकिंग तर करून घेतो, वेळ राहिला तर मी जाईल, नाहीतर तू जा. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला इथे दाखवते की आजचे हे जे 4 पार्सल आहेत, एक पार्सल त्यातलं मोहोळचं होतं, एक पार्सल जे आहे ते खडकवासल्याचं होतं, त्यानंतर दुसरं पार्सल कर्नाटकाचं होतं, त्यानंतर चौथंही पुण्याचंच होतं, देहू गाव काहीतरीचं पार्सल होतं. असे 4 पार्सल हे होते जे मी स्पीड पोस्टने पाठवणार होते. तर वेळेत आवरलं आणि हे म्हटले मी जाताना टाकतो, ओके, त्यांनी टाकले. सो त्यांनी इथे बघा फटाफट पॅकिंग करून घेतले आणि ते गेले. त्यानंतर दुपारी माझा क्लास होता, जो क्लास 12 वाजता सुरू झाला. त्या क्लासमध्ये तुम्ही पाहू शकता इथे वन पीस हा माझा पूर्णपणे तयार झालेला आहे, जो फक्त पूर्ण क्लासमध्ये आज हा वन पीसच तयार झाला. तर हा sleeveless one piece pleated plus back साईडला मी त्याला झिप लावलेली आहे, कारण आपण हा छान असा फिटिंगमध्ये तयार केलेला आहे, कुठेही एक्स्ट्रा साईज वगैरे ठेवलेली नाही. आणि हे प्लीटेड जेव्हा आपण वन पीस बनवतो तेव्हा त्याला इस्त्री करणं खूप इम्पॉर्टंट असतं. मी माझ्या स्टुडंटला इतक्या छोट्या छोट्या टिप्स देते की ज्यामध्ये ते प्रोफेशनली स्टिचिंग करायला शिकतात आणि त्याचबरोबर शिलाई वगैरे सगळ्या गोष्टी का आपण जास्त घेतल्या पाहिजे आणि किती घेतल्या पाहिजे ह्या सगळ्याचं इन डिटेलमध्ये नॉलेज हे स्टुडंटला मिळतं. तुम्हाला सुद्धा जर हा कोर्स परचेस करायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे माझं ॲप्लिकेशन असायला हवं, मिसेस जोंधळे कोचिंग. हे ॲप्लिकेशन तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती सहज अवेलेबल राहील, डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा एखादा फोन नंबर टाकून ते लॉग इन करून घ्यायचं आहे. आता ह्या कोर्सची फी होती 499 रुपीज, जे झालं 3 दिवसाचं, ॲक्च्युली 2 दिवसाचंच ठरलं होतं, पण एका दिवशी 2 तास असं कटिंग, स्टिचिंग आणि पूर्ण जॅकेट स्टिचिंग हे झालं 3 दिवसाचं. त्यामुळे मी जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करते आणि डीपली इन्फॉर्मेशन मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आपला हा वर्कशॉप 3 दिवसाचा झाला. पहिल्या दिवशी कटिंग घेतलं, दुसऱ्या दिवशी वन पीसचं स्टिचिंग घेतलं आणि तिसऱ्या दिवशी जॅकेटचं स्टिचिंग आणि फायनल लुक दाखवण्यात आलं. सो पाहू शकता तुम्ही इथे, मी तुम्हाला इथे फायनल लुक दाखवते की जेणेकरून तुमच्या लक्षात आलं असेल की किती फिनिशिंगनी आणि प्रॉपरली मी कटिंग आणि स्टिचिंग घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्ही प्रोफेशनली पद्धतीने ऑर्डर्स घेऊ शकता आणि कस्टमरसुद्धा तुम्हाला तेवढं पे करायला तयार असणार जेवढं तुम्ही त्याचे स्टिचिंग चार्जेस सांगणार. सो ज्यांना रेकॉर्डेड व्हिडिओ परचेस करायचं, ॲप्लिकेशनमध्ये जाऊन कोर्समध्ये जाऊन बाय नाव करून गुगल पे थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता. ज्यांना पेमेंट करायला प्रॉब्लेम येत असेल त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबरवरती मला व्हॉट्सअप करा, इन डिटेलमध्ये तुम्हाला याची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती देते. सो नक्की सांगा याचा फायनल लुक कसं झालेलं आहे. आणि हा जो वन पीस आहे स्टुडंटला प्रचंड आवडला. आपल्या ह्या कोर्समध्ये जवळजवळ 30+ स्टुडंट होते. आपण Zoom meeting app through live courses घेतो आणि त्यानंतर त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला 3 वर्षासाठी ॲप्लिकेशनमध्ये मिळतात. सो 3 वर्ष तुम्ही हे व्हिडिओ बघून प्रॅक्टिस सहज करू शकता आणि ते घरच्या घरी घर बसल्या. आणि कोर्सची फी पुन्हा एकदा सांगते, 499 रुपीज होती. आणि ॲप्लिकेशनमध्ये हा कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर आत्तासुद्धा अवेलेबल आहे. सो जाऊन तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि लाईव्ह कोर्स करायचा असेल तर वाट बघा, नक्कीच लवकर हा कोर्स मी पुन्हा एकदा घेऊन येईल. त्यानंतर माझा क्लास झाला आणि कालच्या व्लॉगचं मी इथे एडिटिंग करत होते. जर तुम्ही पाहिला असेल कालचा व्लॉग तर तुम्हाला समजलं असेल ते एडिटिंग करत होते. त्यानंतर आता ओम येणार आहे स्कूलमधून, हे गेलेत ओमला आणायला. जवळजवळ 3-3:30 वाजत आलेले आहेत आणि आता थंडी आहे, त्यामुळे घरी आल्यानंतर ओमला पुन्हा भूक लागते आणि घरी आल्यानंतर त्याला भाजी चपाती खायची नसते, काहीतरी नवीन वेगळं त्याला ट्राय करायचं असतं. त्यानंतर मग मी विचार केला की चला त्याला मटार पुलाव करून देईल. तर पाहू शकता तुम्ही आता माझे कपडे वगैरे धुवून मी वाळत घातलेले आहेत आणि घेतलाय मी पुलाव बनवायला. तो येसपर्यंत माझा पुलाव रेडी होईल. भात शिजायला टाकला, एक साईडला कांदा टोमॅटो चिरायला घेतलेत आणि फ्रोझन मटार पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. त्यानंतरचं मी शूट नाही केलं पुलाव वगैरे. मध्येच एक पार्सल आलं, जे पार्सल तुम्ही पाहू शकता, एक मॅजिक टूल मी मागवलेला आहे जे आपल्यालाच उपयोगी पडणार आहे. म्हणजे की एक मी मशीनचा, इंडस्ट्रीयल मशीनचा दाब मागितलेला आहे. सिंगल दाब यूज करण्यापेक्षा हा दाब वापरला तर दोन्ही कामं ॲट अ टाईम होतात, पुन्हा पुन्हा दाब चेंज करायची गरज नाही पडत. तर याचा मी इन डिटेल व्हिडिओ जोंधळे क्रिएशन चॅनलवरती टाकेल की खरंच हा युजफुल आहे, खरंच यानं मॅजिक होतंय किंवा उगाचच पैसे वेस्टचं काम आहे. खरं तर बघायला गेलं तर 259चं हे पार्सल आहे, म्हणजे हा जो दाब आहे तो 259चा आहे. ॲक्च्युली मी एक इंस्टाग्रामवरती रील पाहिलं होतं ज्यामध्ये मला वाटलं की मी हा परचेस करावा. दिसताना तर तो ओके छान दिसतोय आणि युजिंगला पण मला असं वाटतं की खूप सोपा असावा. पण बघूयात, मी तुम्हाला याचा इन डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करेल की खरंच हा आपल्याला युजफुल आहे का आणि सांगेल की तुम्ही घ्यावा की नाही घ्यावा, आणि घ्यायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला शेअर करेल. पाहू शकता अशा प्रकारचा हा दाब आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इतकाच. उद्या भेटूया एका नवीन व्लॉगसोबत. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.